Ambernath येथील शहर वाहतूक उपशाखा यांच्यामार्फत 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत 34वे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. याच अभियान अंतर्गत अंबरनाथ चिंचपाडा पश्चिम येथील शास्त्री हिंदी विद्यालय English high school junior college येथे आज 7वी ते 10वी विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत अंबरनाथ तसेच बदलापूर शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे पालन कसे करावे याचे चित्राद्वारे समाजाला संदेश दिला गेला. रस्ता सुरक्षा अभियानाची माहिती शाळकरी मुलांना व्हावी याकरिता शहर वाहतूक उपशाखा यांच्यामार्फत अंबरनाथ चिंचपाडा पश्चिम येथील शास्त्री हिंदी विद्यालय English high school junior college येथे चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शाळकरी विद्यार्थ्यांनी रस्ते अपघातासंदर्भात चित्र रेखाटत नागरिकांना रस्ते सुरक्षेबाबत संदेश दिला. शालेय जीवनापासून मुलांना रहदारीचे नियम व सुरक्षा उपाययोजनांची माहिती झाल्यास त्याचा चांगला परिणाम येणाऱ्या भविष्यकाळात पाहायला मिळेल. तसेच नागरिकांनी देखील वाहन चालवताना नियमांचे पालन करावे असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी केले.
आपल्याला माहितीच आहे की आज 34वं रस्ता सुरक्षा अभियान आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. त्या अनुषंगाने विविध कार्यक्रम आपण घेत आहोत. आजही इथे शास्त्री इंग्रजी विद्यालयाच्या प्रांगणात आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. शालेय 7वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांतर्फे इथे पोस्टर स्पर्धा आयोजित केली होती. आपण बदलापूरसाठी वेगळी इथे 8 ते 10 शाळा एकत्र आलेल्या आहेत. तसेच अंबरनाथमध्ये आणि बदलापूरमध्ये साधारणतः एक 10-12 शाळा, असे सगळे विद्यार्थी एकत्र बसून या पोस्टर स्पर्धेत त्यांनी भाग घेतला आहे. यातले चांगले चांगले प्रत्येक शाळेतले जे पेंटर्स आहेत ते इथे विद्यार्थी इथे आले आहेत आणि त्यात सहभाग घेत आहेत. आणि या पेंटिंग स्पर्धेच्या मार्फतीने या माध्यमातून ते एक समाजाला संदेश देत आहेत की बाबा रस्त्यावरची सुरक्षा आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. हेल्मेट घालणं किंवा मोबाईलवर न बोलणं गाडी चालवताना किंवा सीट बेल्ट लावणं, हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत यातनं आपला जीव वाचू शकतोय. हा मेसेज ही आपली चिमुरडी मुलं शाळेतली देत आहेत आणि ह्या मुलांच्या मार्फतीने तो मेसेज आपल्या पालकांपर्यंत पोहोचतोय आणि पालकांना ते उद्युक्त करणार आहेत किंवा त्यांना ते मजबूर करणार आहेत की तुम्ही जाताना हेल्मेट किंवा सीट बेल्ट लावूनच घराबाहेर पडा. हे महत्त्वाचं आहे आणि त्या माध्यमातून आपण ही स्पर्धा इथे आयोजित केली आहे. इथे आम्हाला सर्व शाळांचे जे शिक्षक आहेत, चित्रकलेचे शिक्षक, त्यांचे आम्हाला इथे शास्त्री विद्यालयाचे दुबे सर आहेत, तसेच अजून इतर विद्यालयाचे जे सर आहेत आलेले आहेत, त्यांचे आम्हाला खूप मोलाचं इथे सहकार्य झालेलं आहे आणि त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आमचा हा सुरक्षा अभियानाचा कार्यक्रम यशस्वीरित्या राबवण्यासाठी जी आम्हाला जी मदत करतायत त्यासाठी आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
माझं नाव राज नरेंद्र सावंत आहे. मी ज्ञानामृत विद्यालयातून आहे. माझा एवढाच संदेश होता की आपण ट्रॅफिक रूल फॉलो केले पाहिजेत आणि गाडी चालवताना वगैरे आपण हेल्मेट घातला पाहिजे. हेल्मेट नाही घातला तर दुर्घटना होऊ शकते. अशा प्रकारे मी या चित्रातून संदेश दिला आहे.
या प्रसंगी पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर, सहाय्यक पोलीस आयुक्त विजय पोवार, अंबरनाथ बदलापूरमधील शालेय विद्यार्थी तसेच शिक्षक व सर्व पोलीस सहकारी उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.